नमस्कार मंडळी, नमस्कार. तुम्हाला खूप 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 गुड मॉर्निंग आणि रक्षाबंधनच्या खूप खूप छान अशा शुभेच्छा, छान शुभेच्छा, छान ओम भट छुमंतर स्वाहा, छान शुभेच्छा देव यांना.
गुड मॉर्निंग. रक्षाबंधनच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
तर गाईज तुम्ही बघू शकता दीदी पारुषा आहे, इकडे बघा दीदी आणि मी पारुषा आहे आणि आम्ही तरी पण करत आहोत स्वयंपाक. आजच्या ब्लॉग मध्ये रक्षाबंधनचा ब्लॉग असणार आहे मंडळी आज आणि आम्ही एकमेकांना राखी बांधणार आहोत. एकमेकांना नाही, दीदी मला बांधील आणि मी तिला रुपया देईल, ठीक आहे. आणि आजच्या ब्लॉग मध्ये मेन म्हणजे कॅरेक्टर मम्मी पण असणार आहे आणि खूप सारे फ्रेंड्स पण येणार आहेत माझे, ते पण आले ब्लॉग मध्ये तर घेऊयात त्यांना पण ओढून.
खूप सारे किती?
दोन. <laughs> हम्म.
दोन येणार आहेत का? आता सकाळी का?
हम्म, नाही सकाळी नाही, सकाळी गौरव येईल फक्त. काय माहिती संकेत म्हणला की त्या जॉबला सुट्टी नाही, अं, मी बघतो म्हणजे अं, जमलं तर येतो म्हणतो. गाईस तुम्हाला मी दाखवतो माझ्या बहिणीनं भाजी इतकी छान केली, हे बघा किती छान वरून असं शेवाळे आलवून आले, शे ते अ, जुन्या टाकीमध्ये नसते का शेवाळे येत असते.
तू फिक्सच सांगत नाहीस बाबा कुठली गोष्ट.
तर आम्ही आता मित्राचा फोन आलता आणि तो निघालाय, तो नऊ वाजता येणार आहे.
आणि काही स्वयंपाक नाही झालेला, नुसतं टाइमपास करतोय, अजून आंघोळ नाही झालेली.
आम्ही काही स्वयंपाक नाही केला बाबा, लेट ये ना प्लीज. आंघोळ पण नाही झाली दोघांची, फक्त कुरवडी भाजी दाखवतो मी तुम्हाला, हे बघा. आणि मेन म्हणजे आज रक्षाबंधन आहे,
सगळं मी केलं, कुरवडी, भजे, भात,
आमच्या घरामध्ये राखी नाही, एक पण राखी नाही.
भाजी.
ते बनवलं ते आहे पण आम्हाला विकत आणायला लागेल ना त्याला बांधायला.
हे पनीर ठेवलं बाहेर काढून फ्रीज मध्ये ठेवायचं.
नाही ते
दोन तास झालं बाहेर येते, खराब नाही होणार.
बनवायची त्याची भाजी, मी बनवतो दोन मिनिटात.
माझं ना असं माझा गुस्सा असा असा इथं होत चाललाय.
आणि गाईज आणखी राखी नाही आणलेली आम्ही. आता नऊ वाजले, नऊ वाजता दुकानं पण उघडी नसणार. हे काय बॉम्ब लागलं, नऊ वाजता दुकानं पण उघडी नसणार आहेत, आम्हाला राखी पण आणायची यार, किती काम आहे माहिती का.
भाई पुरतं टाक ना पाणी, पडपड तिम ना.
आणि आई पण स्वयंपाक करते, पण करते, मी पण करतो. आता मला पनीरची भाजी बनवायची आणि अं, काहीतरी बनवायचे, पनीरची भाजी, दूध खीर बनवायची, आणखी आळूची पानं लावायची, पोळ्या बनवायच्या, चपात्या बनवायच्या.
हे पण पातील आहे तुला घेण्यासाठी
फक्त आता फक्त भात केला आहे आणि कुरवडी केली आहे आणि भजे केले आहेत, फक्त एवढं झालं. आणि खूप काम बाकी, आमच्या आंघोळ्या पण बाकी. तुम्हाला भेटत आम्ही थोडंसं काम झाल्यानंतर.
म्हणून पनीरची भाजी बनवणार आहे.
बाय.
हॅपी रक्षाबंधन एव्हरीवन. तर माझा भाऊ काय करतोय? ओ my God, मला लागलं, साल्टच निघते साल्ट. सकाळीपासून मला इतकं लागलंय ना विचारूच नका. आणि माझा भाऊ काय करतोय तुम्हाला दाखवू. ओ my God, हे बघा काय करतो रे.
रक्षाबंधनचं मला काम लावले काय तिने बाथरूम साफ करायला.
हे बघा कसं करायला लागलाय, बघा बघा त्याचं काम चालू आहे.
एक युट्यूबर कसा काम करतो बघा.
प्लंबिंगचं काम करायला, प्लंबिंगचं.
प्लंबिंगचं नाही,
आणि बाथरूम पण धुवायलाय. आणि माझ्या तुम्हाला एक खरं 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 सांगू, खरं खरं वैभव ये रे इकडे, मला ड्रेस आहे का रे? मला एक मला तू काय देणार आहे रे गिफ्ट?
तुला काय करायचं, मी नाही देणार.
मला वाटलं होतं ही मला एखादा ड्रेस देईल म्हणून मी ड्रेसच घेतला नाही. आता मला कपडेच नाहीत घालायला. सिरियसली आई, थोडं तेल लावून जास्त जास्त पोळीला.
बरं झालं.
खरंच आता मला कपडे नाही घालायला, कारण ना मी साडी पण नाही घालू शकत, कारण सगळं मी साडीवरच करते, साडीवरच करते. तुम्हाला माहिती आहे हा वाला एक काहीतरी आहे माझ्यापाशी, पण हे खूप जास्त हेवी आहे आणि रक्षाबंधनसाठी ते हेवी चांगलं नाही ना दिसत. माझा ट्रॅडिशनल काहीच नाही. वैभवकडे आहे, वैभवकडे त्याचा कुर्ता आहे आणि त्याने मला गजरा पण आणलाय. हे बघा, इथे लावणार असा.
कपाळीला नशिबाची
राखी पण आणल्यात त्याने खूप साऱ्या आणि मिठाई पण आणली.
नमस्कार मंडळी, नमस्कार. आम्ही आलेलो आहोत पुन्हा एकदा तुम्हाला भेटायला नवीन रूपामध्ये.
पिवळा पिवळा
तर गाईज आम्ही कसे दिसतात हे सांगा नक्की तुम्ही.
मी गजरा पण लावलाय.
मीच आणला आज, मीच लावला पण हिला. लहान लेकरं. इथं लावायचं कसं असं लहान लेकरं मस्त वाटेल ना.
हा
तर आम्ही सकाळी सहा वाजल्यापासून स्वयंपाक करतो. आता वाजलेला आहे साडे नऊ, साडे नऊ दहा वाजले सॉरी थांब किती वाजले बघ, साडे दहा, साडे दहा वाजलेत.
ए दहा वाजलेत, दहा.
आणि आम्ही आता स्वयंपाक वगैरे डन झालेला आहे. आई आई आणखी पण स्वयंपाक करत मी दाखवतो तुम्हाला, एक झलक देतो. आई शपथ, हे बघा. मम्मी हाय कर, मम्मी आई हाय कर, असं कर की असं.
असं कर असं. ती म्हणते हाय हाय हाय.
आमच्या आई असं नाही करत, हाय नाही अशी हाय. आमची शिकली नाही, आम्ही तिथं बघून शिकलो ऍक्च्युली, आहे ना.
होय. तर आता रक्षाबंधन होणार आहे.
आहे रक्षाबंधन
अरे तो पडत होता आता.
असं कर. तर आता आम्ही खूप खुश आहोत कारण आमचं सगळं काम झालंय आणि आम्ही रेडी झालेलो आहे मस्तपैकी. पण लई गरम होतंय यार असं आहे ना.
माझी राखी आणखीन तशीच आहे.
आणि माझी पण गाईज, तुम्ही काल ब्लॉग बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा.
वैभवची राखी तुटली होती.
मी चिपकवली नंतर, पण माझ्याकडून तुटली होती ऍक्च्युली. गाईज ब्लॉग नसेल बघितला तर नक्की जाऊन बघा. आम्ही राखी मेकिंग चॅलेंज केलंय काल आणि युट्यूबला आमच्या चॅनलला तो ब्लॉग आहे, इतका इंटरेस्टिंग झालाय ना. आणि जिंकलंय कोण ते पण त्या कमेंटमध्ये आहे आणि तुम्ही पण कमेंट करता बघितलं नसेल तर.
हा बांध आता मला राखी बांध की आता, मग कधी असतंय?
ही माझी राखी आहे, थांब आताच असतंय का हे बघा, ही मी बनवली मस्तपैकी आणि हँडमेड आहे, सगळं हाताने बनवलंय नाही का, चिटिंग थोडी पण नाही केली.
नाही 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 नाही.
आणि हिची बघा राखी गाईज, हिची बघा, हे बघा रुपया चिपकवला डायरेक्ट रुपया.
माझी एक रुपयाची राखी घ्या, एक रुपयाची राखी असं मी बाजारात जाऊन म्हणणार.
ठीक आहे, मग जेव्हा म्हणणार एक रुपयाची राखी द्या आणि माझ्या हातात एक रुपयाची देणार. ती म्हणणार एक रुपयाची राखी नाही, ती पाचशे रुपयाची राखी, त्याच्यावर फक्त एक रुपया लावलाय.
किती हुशार आहे माझी ताई, किती हुशार आहे.
म्हणजे म्हणायला एक रुपयाची राखी म्हणजे तिचं नाव एक रुपयाची राखी आहे.
तर आता आम्ही
तिचा प्राइस पाचशे रुपये, पाचशे.
तर आता आम्ही थांबलोय. माझा एक फ्रेंड येणार आहे रक्षाबंधनला, तो त्याच्या गावी नाही इथं आहे.
म्हणजे तुला काय झालं?
मग म्हटलं चल ये रक्षाबंधन आपण सेलिब्रेट करूयात. तर
तो आल्यानंतर आम्ही केक कापणार आहे.
सेलिब्रेट करणार आहोत आणि केक नाही असं असं करणार आहोत आम्ही आणि राखी बांधणार आहोत.
असं असं काय राखी बांधणार आहे.
हा असं म्हणजे काय तगड धिन तगड धिन ते नाही वाला, राखी बांधणार आहे.
हो मला कळालं, गाठ मारणार आहेस अशी अशी.
हम्म. आणि राखी बांध आणि नंतर मला जॉबला पण जायचं आहे, जॉबला पण जायचं आहे. पण आम्ही पिवळा पिवळा दिसायला लागला, पिवळी पिवळी पिवळे पिवळे चिमणी.
माझ्यापाशी पिवळा ड्रेस दुसरा नव्हता म्हणून मी पिवळा ड्रेस घातला हा वाला.
आईला पण पिवळी साडी घातली होती ऍक्च्युली, पण तिने चेंज केली नंतर. तुम्हाला दाखवू का आईची साडी? थांबा तुम्हाला दाखवतो कोणती घातली होती ती, कोणती घातली होती?
तिने दोन साड्या चेंज केल्या सकाळीपासून.
हा
ऐ कशाला काढायला रे?
त्यांना दाखवायचंय फक्त. हे बघा अशी पिवळी घातली होती पण चेंज केली नंतर, कारण आम्ही
दुसरी हिरवी पण घातली होती तिनं. हा तू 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 सारं तू तू पूर्ण टाक रे.
हा आम्ही थीमच ठेवली होती, पिवळी थीमच ठेवली होती.
पण तिनं आता हिरवी घातली.
हा आणि काय आम्हाला राख्या भेटलेल्या आहे, ठीक आहे, राख्या भेटल्या जाऊन आणलेत आम्ही. अं, मित्र म्हटला होता तो नऊ वाजता, पण साडे दहा वाजले तरी नाही आला आणखी, तो येतोय रस्त्यात.
मी किती क्यूट दिसायले ना.
हट, मी तुझ्यापेक्षा जास्त मी दिसतोय.
हा गाईज मी ना तुम्हाला एक दाखवू इच्छिते वैभव काय करते ते.
बाई पागल का तिथे तिथे बंद कर.
काय करायला रे?
चेंज करायला लागले आणि काय करायला लागले?
मग तू वॉशरूम मध्ये जाऊन चेंज करू शकतोस. तुला लाज नाही का वाटत असं हे करायला? आणि माझ्या आईने स्वयंपाक केला. मी काय काय स्वयंपाक केला तुम्हाला दाखवते. तुम्ही या माझ्यापाशी,
माझ्यापाशी माझ्यासोबत माहिती
माझ्यापाशी म्हणजे आमच्या किचन मध्ये या. तर आमचा वैभव हा दीड शाणा आहे. किती शाणा? दीड शाणा. मग तो दीड शाणा आहे म्हणून त्यानं पनीरची भाजी पण ऍड केली पूर्णाच्या स्वयंपाकामध्ये.
आणि दीदी एक
तर मी बनवलेलं आहे कुरवडी. तीन प्र,
काय आयटम पदार्थ
पदार्थ झाले. हा, नंतर वाली
मी चेंज केलाय कारण मला पिक करायला जायचंय.
हे वाली,
होय, त्याला फक्त मी फ्लॅट नंबर सांगायचा, मी चेंज का केलंय?
तू पागल आहेस. हे आहे पनीरची भाजी, वैभवनी केली ही पनीरची भाजी, ठीक आहे.
आला फोन त्याचा, फोन आला त्याचा.
परत आईने केली आहे पुरणपोळी.
तू कुठे आहे?
परत हा वाली भात मी केलाय, इकडे ना करपलाय, माझ्याकडूनच करपलाय तो.
दत्त मंदिर पाशी ना?
त्याला मी कुणाला दोष नाही देऊ शकत, कारण जर मी दोष दिला तर माझ्यावर पोलीस केस होईल, म्हणून मी त्याला दोष नाही देत.
त्याच्या पुढे आहे ना तिथे.
हा वाला चांगला आहे, हा वाला करपलाय, डोंट वरी.
दत्त मंदिराच्या ऑपोजिट.
आणि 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 यामध्ये आहे दूध खीर, मी केली आहे, मी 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 दूध खीर ही बघा, बघू शकता तुम्ही. मग नंतर आई काय बनवले का आणखीन? आमटी कुठे?
हा, दत्त मंदिराचं द्वार आहे ना, ते ना प्रवेशद्वार, त्याच्या मागे गणपतीच्या मागे मंदिराच्या पुढे ये.
हा, ही आहे भाजी. भाजी म्हणजे मी तुम्हाला काय सांगू, येळवण्याची आमटी आहे. तुम्हाला जर कुणाला मग तोंडात गेली का रे, सॉरी.
कोण कुठे तुम्ही?
आणि ह्याचा वास इतका छान येला ना, मी तुम्हाला काय सांगू, ओ my God, इतकी इतकं म्हणजे इतकं इतकं छान वाटतं ना त्याचं.
पुढे बघ, पुढे ये ना, तुला सांगतो आहे.
ओ my God, ती हॉटेलमधली सारखी भाजी झाली, पण खूप छान झाली. फक्त मला भाजी राहायला पाहिजे, जर मला राहिली नाही ना मग मी सांगते एका एकाला कसं असतंय ते.
हा, मग मेडिकल मेडिकल आहे आणि तुझा डेअरी बघ.
आणि आई आणखीन पोळ्याच करते. आई काय राहिलं आणखीन? हा, आणि यामध्ये आहे गुळवणी, जे आम्ही पोळी बरोबर खाणार आहे.
आता ना तीच बिल्डिंग.
सकाळी सहा वाजल्यापासून स्वयंपाकच करते. आता सगळा स्वयंपाक माझा झालेला आहे आणि वैभव गेला त्याच्या मित्राला आणायला. आपण भेटू तो आल्यावर.
तो गाईज माझा मित्र येतोय, तो डायरेक्ट वर यायला लागला.
ह्याचं खाली जायचं कॅन्सल झालं म्हणून आणखी थांब रे, तू एक्सप्रेशन वाढवलंस का?
नाही, बरोबर आहे. तू आली की मी काळा दिसतोस.
मग वाढव.
थांब.
नाही रे, तू काळाच आहेस. माझा गजरा कसा दिसायलाय?
सांगून सांग.
मला पुढं लावायचं होतं, माग दिसतच नाही. मागे ना ओळखायलाच येत नाही, म्हणून मी असा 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 पुढे लावलाय. आणि त्याचा मित्र आलेला आहे, मला दाखवू.
ये ये. तो आलाय.
अरे तू दरवाजा तरी ओपन करणार आहे.
या या या, welcome.
Welcome.
मला वाटलं
<laughs>
मी आता खाली उतरत होतो.
का मग तुला वाटलं आता?
मला वाटलं हे टेरेस आहे.
वर टॅरेस आहे. हा.
अरे तो चुकला होता, <laughs> म्हणजे तो खाली चालला होता.
चुकला नव्हता. बस खाली. आई दे ती ट्रायपॉड कर. गाईज, आम्हाला आई खूप ओरडायला लागली कारण मी एक कुर्ता घेतला असा पिवळा एकदम, तिला तिला बिलकुल पण आवडला नाही त्याच्यामुळे.
ओ my God,
हा ही चॉईस दिदीची आहे, आहे ना दिदी?
तुझी चॉईस आहे नाही.
नाही ग बस.
एक मिनिट गाईज, खूप घाण दिसायला खिडकी उघडी त्याच्यामुळे. आणि मी तुम्हाला दाखवतो मी तुम्हाला दाखवतो दीदी काय करते, किती खेळत बसले.
मी बघा काय करायला लागली.
तुम्हाला एक मिनिट दाखवतो. हे बघू शकता, हे बघू शकता किती खेळत बसली नाही का.
मी काय काय करायला लागले.
तिला काय आयडिया आयडिया पण नाहीये.
त्या टावेल दिला, टावेल दिला का बोलून? झाली बी
तू
हा दिदी झाली,
आंघोळ.
आणलीसच कशाला हे फुलं?
आयडिया पण नाही तिला काय करावं ते, पण ठीक आहे.
तू आणलीसच.
तिने दिवा पण विकत आणलाय या- याच्यासाठी.
मध्यभागी ठेवू का?
ते तिने त्यांना दाखव. हे बघा, असं नसते. आई आई त्याच्यासाठी पण ओरडली, ती बोलली पितळाचा असतो.
ते जाऊ दे ना, असं दिवा ठेवू का मध्यभागी?
हा ठेव बाबा ठेव, कसं पण ठेव, पण ठेव लवकर उरक, मला जॉबला जायचंय नंतर, मला जेवायचं आणखी जॉबला जायचंय गाईज.
आणखीन हे एक ठेवायचंय.
हे काय पेढे आहेत. मी तुम्हाला ताट दाखवतो सजवलेलं, ठीक आहे. आम्ही ते स्वयंपाक काय बनवलं ते पण दाखवायचं तुम्हाला.
हे कर ना त्या
आणि राखी हा सगळ्या ठेवतो, ठीक आहे.
मी मी दाखवला.
कुंकू लावू.
ए मयुरी, तुझी राखी
हा मयूर नाही, ती मा- मयूरची ही आहे. हा मयुरी, तुझ्या नावाची ही राखी घेतली, ठीक आहे. गाईज, तुम्हाला सांगतो, एक सबस्क्रायबर आहे आमची अं, सांगलीची.
नाही नाही, कुंकू लावू त्या मुटक्याला.
तर ती बोलत होती खूप दिवस झालं की अं, मला राखी पाठवायची आहे, पाठवायची आहे, ॲड्रेस पाठवा वगैरे, पण आम्ही ॲड्रेस नव्हतो पाठवू शकत. मग त्यांना बोललो की आम्ही आम्ही स्वतः म्हणून तुमच्या नावाची बांधू शकतो.
कुंकू लावू. मुटक्याला कुंकू लावू.
आणि ते बोलले मी
कुठे
कुठे आहे मुटकं?
पेमेंट करते, मला स्कॅनर पाठवा वगैरे वगैरे, पण नको, आम्हाला कळतं तुमचं प्रेम खूप छान आहे, आम्हाला खूप आनंद झाला.
इथे हो, इथे.
त्याच्यामुळे आम्ही त्यांना बोललो आम्ही राखी स्वतः घेतो, म्हणजे दीदी स्वतः घेते आणि मी बांधते तुझ्या नावाची मयुरी, ठीक आहे. तो आता मयुरी तुझ्या नावाची राखी तुम्हाला तुला आणखी
देवाला
हा हा
एकदा दाखवतो, ठीक आहे. हे बघ, इथं नजर नाही लागायचं ते पण आहे, ठीक आहे.
होय, मला काय थोडं
हा, तू वैभवची खूप जास्त काळजी करतेस म्हणून.
फॅन आहे. आणि हा thank you so much Mayuri.
I,
कोणाला
चलो गणपती बाप्पा मोरया. <laughs>
मी एवढं मोठं काही काम नाही करायला लागलेले.
आमचं रक्षाबंधन विधी चालू झालेला आहे गाईज. ॲज you can see, हा माझा फ्रेंड आहे गौरव. तुम्ही ह्याला आधीच्या ब्लॉग मध्ये पाहिलं गणपतीच्या.
असं फक्त टिक्का लाव ना.
हा, ते
दोन टिक्का लाव का, एक खाली एक वरी. बघा काय हिला हिला कळत नाही टिक्का लाव का.
मला नाही जमत, छोटासाच लावते.
छोटासा.
तू पोरगी नाही, छोटासा छोटासा का करतो?
खाली पण लाव की एक,
थांब,
बस.
खाली पण एक लाव छोटासा. म्हणजे दोन टिपका असतात, टक्का टक्का.
गप बसते. काय देवाचं आहे का काय?
नेमाटी लाव, नेमाटी.
अरे चिटकतच नाही.
जय देवी जय देवी जय मंगल.
साखर आहे की? साखर साखर.
राहू दे ना, हाय किती पेढे.
अहो आहे, पेढे आहे.
जय देवी जय देवी.
अरे
मुटकं वळलं ना काय?
काय ग?
भैया मेरी.
मेरे राखी के बंधन को निभाना भैया मेरे. हम्म तिला विचार ना दीदीला.
मला नाही माहिती.
हो, हातात हातात धर का?
फोटोशूट करतो.
ते म्हणायचं मी लहान आहे
अरे गौरव.
अरे खूप यशस्वी बोल,
बाबा. खूप यशस्वी हो,
यशस्वी भाऊ असतो ते.
काय गोल
यशस्वी भव,
तिला आशीर्वाद द्यायचा पण मी सांगा लागलो काहीच बघा.
गोल बांध, गोल गोल बांध.
अष्टपुत्र भव. मला
तो बघ पैसे ठेवायला लागला, नको बोल त्याला.
ए मला नको.
पैसे अरे असं नसतं.
पैसा पैसे
अरे गौरव, तसं नसतं रे बाबा. अरे नको पैसे देऊ.
कशा पैसे दिला?
एवढा मोठा नाही झाला तो पैसे द्यायला लागला त्याला. मोजा मोठी, तुझ्यावर मोठी ती.
जावई म्हणून दिले.
बरं ठीक आहे, जाऊ दे. एकदम
आयुष्य असं का असतं हे? अशी करते मला, अशी करते, अशी. असं नाही करायचं.
नीट लावणार, नीट लावणार.
भाऊ आहे ना मी तुझा. छान लावायचं. मग व्हिडिओ चालू कर.
व्हिडिओ चालू.
हा.
हा.
हे काय असतं? तू नसतं असं करायचं. मला अशी कर काय, अशी काय आहे? काय देवाला काय ते हे करते का पाणी?
ए थांब ना, माझ्या लक्षात नाही आता कुठून केलं होतं ते.
असं कर. असं इकडून केलं तर तू इकडून करायचं. कॅमेरा मध्ये बघायला आपण नंतर.
थांब आता काय करते,
आता काय करायचं?
असं करते.
हम्म, गाणं म्हण. बन्नो रे बन्नो मेरी चली ससुराल, आखियों में वाटर ले गई. हे बघा, <laughs> मला एवढं दिला तिनं पूर्ण खाल्लाय.
<laughs> हम्म,
हा, ही आहे तुझी, ती हिची आहे.
ए ही माझी राखी आहे.
ओ,
उलटी दाखवते.
सॉरी.
उलटी दाखवली.
हम्म.
असं ठीक आहे.
एक रुपया.
मी तर दुसरीच राखी बांधायले होते, एक रुपयाची राखी.
मला बघायचं पण नाही त्या राखीकडे काही.
अरे असं कर ना, ए उलटी बांधू ना.
असं असतं ते. ओय, राखी ती उलट. हा, बरोबर. पण ती ही मी नाही ना, आता बांधली मी नाही ना ऑफिसला कसं नेऊ ही?
मी चार गाठी बांधून ठेवणार आहे, चार.
ओ ओय ओय, इतकं पॅक असतंय का तिथे? हा हा, बस बस बस, नको नको.
थांब रे थांब, थोडस थोडस.
ती बांध ना ही वाली, मला ही पाहिजे ना.
पण ती एकच बांधली आई, तू बांध ही वय बोला.
नको, ती बांध.
बांध तू बांध.
ठीक आहे.
नको.
आता आहे तू डबल प्रश्न कर ना विधीच्या आईची, गौरीची, सॉरी मयुरीची. <laughs> ते गौरी समृद्धी त्याच तिचं त्यात ही पण काय ते म्हणणार.
मयुरीची विधी डबल बस.
ठीक आहे.
बरं जाऊ दे, ठीक आहे. हे घे.
थांबा थांब थांब. आता ना मयुरी, तू समज आता पुढे आहे, ठीक आहे. हम्म, आता मी छान वागतो.
<laughs>
Thank you Mayuri, तू खूप चांगली बहीण आहेस.
<laughs>
मयुरी यादवची मम्मी पण बघती बरं का.
बरोबर.
हम्म.
मयुरीने एकदा एक दिवस तरी तुला झेलला तरी खूप झालं.
बघ की.
<laughs> ऐश, सॉरी, नमस्ते.
तो गाईज या.
खूप चांगली राखी दिली मयुरी तू, thank you so much.
हे बघा.
तू नीट तरी दाखव. हा हा, चल तिकडे नाही बघा. मयुरी छान राखी दिली तू, thank you. तुला आता
हा ठीक आहे, तू काय देणार
तू मयुरी आहेस ना? आई पैसे दे ग, पैसे दे ना, दे ना आई, दे ना ग.
मग मग अशी <laughs> आई तू नाही ऑनलाईन पाठव मला, ऑनलाईन.
नाही, मी कॅश देईल तुला. I
म्हणजे
नीट घ्या.
कॅश घे
कॅश मला इथून घेऊन इथंच ठेवायचा ना,
घे काय कॅश.
पाहिजे पैसे.
पुढे ये. आय लय मोठे दे, वीस तीस रुपये दे.
हे फोटो काढणार असा.
दिले बघा. गाईज, आमची राखी बांधलेली आहे, माझी राखी बांधलेली बघा कशी दिसते.
आता नंबर माझा आहे.
हिच्या राखीमुळे त्या गौरीची राखी, सॉरी मयुरीची राखी दिसत पण नाही.
मयुरी गौरी, गौरवला गौरी बनवायला लागलो.
सॉरी सॉरी, ही मी काढून टाकणार आहे, मी ही काढून टाकणार आहे. ठीक आहे, आता हिची बारी आहे. ठीक आहे, तर आपण हिला राखी दोन मिनिटात बांधून घेऊया, कारण खूप भूक लागली, माझ्या पोटामध्ये कावळे वाटायला लागले अक्षरशः. ही माईक चालू नाही दिली. हां ठीक आहे, ठीक आहे, हम्म, चालेल.
तिकडे तू जीप पण नाही लावलेली.
आवाज आता आलाच असेल ना आपला.
हा
चलो गाईज, वन टू थ्री, थांब. डंगण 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 भमन रे बन.
गाईज, तुम्हाला हा रेकॉर्ड येतो, एक पण ब्लॉग आमचा असा नसेल त्याच्यामध्ये मला चापट मारली नसेल, एक पण ब्लॉग नसेल, लिहून घ्या.
अरे तो कसं पण लावायला मग मला.
असो, आजच्या दिवस मी माफ करतो कारण राखी बांधतो मी तिला.
अरे नीट लाव ना, हळूच लाव.
ठीक आहे,
हा तसं लाव बास.
ठीक आहे. वन अँड टू अँड हां, हे पण खा थोडंसं.
दमदार बास ना, लय पेढे खाल्ले मी.
हम्म, ठीक आहे. जय जय देवी, जय देवी, जय माझी दीदी.
बास.
हा बस बस, थांब की.
जय देवी जय देवी जय माझी दीदी. वाव.
स्वाहा स्वाहा, माझ्यावर काय स्वाहा करतेस? राखी बांधू दे बाबा तुला आणि जाऊ दे मला. हम्म, सर हे बघा गाईज, मी बनवलेल्या राखी किती मला देऊ वाटत नाही खरंच यार. हिनं किती घटिया बकवास बनवलेली आणि ही बघा किती मस्त झाली माझी राखी. आणि माझाच नंबर आला. कमेंट वाचल्या का कालच्या? चलो बाय
हो नाही आलेला ग बस.
काय आम्ही ना राखी बांधत आहोत. कसं बांधायचं ग? मला एक प्रॅक्टिसच नाही, मी कधी बांधलीच नाही कोणाला.
कसं काय बरं?
गाईज. पण आम्ही हा खूप जण हेट पण करतो ह्या याच्या याच्यावर, पण आम्ही ना कॉन्सेप्ट ठेवला होता एक नाही का, राखी याच्यामुळे बांधतात की भाऊ बहिणीची रक्षा करतो याच्यामुळे ना, राईट. तर माझी बहीण पण ना माझी रक्षा करते खूप,
खूप रक्षा करते.
त्याच्यामुळे बांधलेली आहे. ठीक आहे, तर हे रिझन आहे.
हा मी सिक्युरिटी गार्ड आहे आमच्या घराची.
ठीक आहे. हां, तर गाईज मला एक चॉकलेट असलं की मला पण चॉकलेट अशी करते ना, तसं झालं हे. मला राखी बांधले की हिला पण राखी.
मग धरा.
गाईज ताटामध्ये ती गौरवून दिलेत पैसे, ताटामध्येच गौरवचे पैसे दिले आणि मला दिलेले.
मग माझी झाली, गौरवनी मला दिली, मग मी तुला दिली.
हां ठीक आहे, मग तुझं घे तसं. हट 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 हट.
चल
बाय.
आता गाईज
आता मी यांना जेवायला देते, मी केलेला स्वयंपाक.
आता स्वयंपाक दाखवायचा तुम्हाला, चला दाखवायचं डबल.
मी दाखवला का?
हे कसलं खाली टाकलंय राडा.
मी ताट घेऊन ये, ताट घेऊन ये. तूच केलाय तो. आणि तो तो सामान पैसे माहिती आहे.
तू घेऊन जा ना, इकडून घेऊन गेलीस तू. हम्म, धर घेऊन गेली. पैसे भेटले, राखी नाही बांधली तरी पैसे भेटले मला. ह्याला म्हणतात business. This is a business.